तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेविषयी. मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका तुम्हाला जर आवडत असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा, महत्त्वाची माहिती व्हिडिओमधनं तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सारंग यांच्या जीवनशैलीची थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, जी माहिती ऐकल्यानंतर कदाचित तुम्हालाही धक्का बसू शकतो. चला तर मित्रांनो, या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, या ठिकाणी घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये सारंगच्या भूमिकेत दिसणारे अभिनेते खऱ्या आयुष्यामध्ये इंजिनियर आहेत आणि त्यांचं नाव आहे उदय नेने. मित्रांनो, उदय नेने सर हे प्रचंड लोकप्रिय अभिनेते आहेत. ते अनेक या ठिकाणी सिरियल तथा मूवीमध्ये दिसत असतात, कॉमेडी सीन ते हमखास करत असतात, परंतु ते एक मराठमोळे अभिनेते आहेत. मित्रांनो, त्यांचा जन्म मूळ मुंबईचा आहे आणि मुंबईमध्येच त्यांचं शिक्षण देखील कंप्लीट झालेलं आहे. ते एक इंजिनियर असून देखील त्यांना या ठिकाणी ॲक्टिंग करण्याचा चांगला छंद आहे आणि त्यांनी छंद पुढे कंटिन्यू करायचा ठरवलेला आहे. मित्रांनो, उदय नेने यांना स्विमिंगची देखील प्रचंड आवड आहे, तसंच लेखनाची देखील त्यांना खूप सारी आवड आहे. तर मित्रांनो, ही होती काही उदय नेने म्हणजे सारंग यांच्या आयुष्याबद्दलची माहिती. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.